नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेत आपण बघणार आहोत की आता आकाशने मात्र रागिणीने सांगितल्याप्रमाणे तिचं नाव प्रॉपर्टीतनं कट केलेलं असतं. दुसरीकडे मात्र आता खीर ती सगळ्यांना खाऊ घालते. त्यानंतर ती आता तिच्या नवऱ्याला म्हणते, तुम्हाला ही आवडते खीर मला माहिती आहे, आणू का? तेव्हा मात्र तो काहीच उत्तर देत नाही, परंतु ती पुन्हा पुन्हा विचारते, आणू का? आता मात्र रागामध्ये राजाराम तिथून निघून जातो आणि इकडं मात्र आता रागिणी मान खाली घालून उभी राहते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र पौर्णिमाने कुरिअर बॉयला सांगून गिफ्ट मात्र बदललेलं असतं आणि मी सांगितलं तसंच करायचं असं म्हटल्यावर आता तो त्याप्रमाणे वागतो. त्यानंतर मात्र आता कुरिअरवाला गिफ्ट हे आकाशच्या हातात देतो आणि आकाश मात्र भूमीला देतो. ते गिफ्ट उघडताच मात्र आता पौर्णिमा प्रचंड घाबरते आणि तो बॉक्स खाली फेकून देते. त्यातील आता गिफ्ट बघून घरातल्या सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो आणि आता सगळेजण रागिणीकडे बघू लागतात. केलं पौर्णिमाने असतं, परंतु आता सगळ्यांना संशय मात्र रागिणीवर असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.